आम्ही आलो बुद्ध भीम टेकडी ते भजे तळणं चालू कोणी चहा पिते कोणी काय करते ते भीमता कठीण ची आमचा ते आमची मंडळी तिकडे चहा पिऊ राहिली ते दिसू राहिल चहा पिऊ राहिले ला बर बर ला या मॅडम सगळ्याच्या सगळेच सगळ्या जण दिसतो तू पण आई हे पा किती मा आई म्हाताऱ्या सकाळी चार वाजता रात्री आल्या की सकाळी आले हे पा रात्री आले बा किती म्हातारे आहे सांगा किती ते धम्माचं वाटतं लोक

थंडी बलकशी लागू राहिली ज्योतिल अंगार घेऊन चहा पिऊ राहील सांगा इतकी म्हातारी आहे जशी संध्याबाई इकडे बघा हे बा किती मथारे बाय अंगार घेऊन चहा पिऊ राहिले या मग चहा प्यायले पोलिस नाही घेतला काढला जरा का i